तिथे डोंबिवलीवाल्याचा प्रवेश होत होता आणि प्रवेश होत असताना माझा बी तिथे नंबर लागला आणि मला बी त्या हातात झेंडा दिला आणि मला प्रवेश करून घेतला.
तुम्ही काल शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता अशी माहिती होती, व्हिडिओ पण आला होता. आज तुम्ही परत प्रवेश केला काय?
काल मी आपलं साहेब शिंदे साहेबाला भेटायला गेलो होतो. भेटल्यानंतर तिथे डोंबिवलीवाल्याचा प्रवेश होत होता आणि प्रवेश होत असताना माझा बी तिथे नंबर लागला आणि मला बी त्या हातात झेंडा दिला आणि मला प्रवेश करून घेतला. बाकी काही नाही.
म्हणजे जे तुम्ही फक्त आपल्या कामानिमित्त गेले होते असं?
हो, साहेबाबरोबर एक चांगले संबंध असल्यामुळे मला जेव्हा नगरसेवक झालो तो बंड्या साळवी साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी मला डिस्क्वालिफाईड झाल्यानंतर बी खूप खूप सहयोग केलं बंड्या साळवी साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी, आणि त्याच्यामुळे चांगले संबंध असल्यामुळे मी तिथे गेलो होतो. आणि बाकी काय नाही, त्यांनी बी मला काही बोलले नाही आहे आणि मी बी काय त्यांना बोललो नाही आहे. बस तेवढंच झालेलं आहे.
पण काल तुम्हाला जाताना असं सांगितलं नव्हतं का की बाकी पण सगळे डोंबिवलीचे नगरसेवक होते किंवा बाकी लोक होते, ते प्रवेशासाठी गेलेले, त्यांच्याबरोबरच तुम्ही होतात?
नाही नाही, त्यांच्याबरोबर नव्हतो मी, मी स्वतः गेलो होतो.
मॅडमकडे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam tvच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.